नमस्कार, मी अंजली. कसे तुम्ही? आमचं सगळं मस्त चालल्यामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आता वाजले 7:30 वाजले आणि मी टिफिन करते, खूप गरम होते. आता मला पण स्कूलला जायचं आणि तो गेला आता आंघोळीला आणि तो मला बोलतो, मम्मी इकडे मला बघ. आता काय दाखवायचं, <laughs> चला बघूया. हा बघा, हा कोण आहे?
आता आपली दाढी बिची आलेली आहे मस्त.
कुठले बाबा आले ते?
हे आमचे आतू बाबा आंघोळी कर.
बघा इथं कसं मस्ती चालले टेडी घेऊन दोघांची. आणि हा आमचा टेडी. ओ टेडी, काय चाललंय आता तुझा? हा, तू आता स्कूलला जाऊन आला ना? काय शिकवलं मॅमने? काय गाडीवर बसलाय, गार्डन मध्ये खेळवले. तुझं काय चाललंय रे? चाचा चाचा काय बाबू, स्टँड अप, स्टँड अप. आता आता माझी सटकली. बोल बोल. आता माझी सटकली. कसं करतो ना? आणि इथं अथांग खाली पडला, त्याला लागलं डोक्याला. कुठं आपटलं रे? <laughs> कोणी झाली मस्ती करायला? आणि तुझं काय चाललंय साहेब? हा टकलू शेठ, अ टकलू शेठ, चार दातांची टकलू शेठ. वातावरण बघा कसं आहे, हवा सुटले. आमच्या गावाकडे तर पाऊस आहे. इकडं पण पाऊस येईल की काय, त्याशी पण असंच वातावरण झालं, पण पाऊस नाही पडला. आता बघूया पडतोय का. तर पावसाचा काय भरोसा नाही, कधी पण येतो. असं माती उडते. आता थोडा थोडा पाऊस पडायला लागले. मेन म्हणजे मी आज ब्लँकेट धुतलं. नेमकं आजच ब्लँकेट धुतलं मी. 4-5 दिवस झालं सांगते धुईन धुईन, पण टाईम भेटायचा नाही. आज टाईम भेटला, धुतलं. टाईम म्हणजे आमच्याकडे पाणी यायचं नाही, पाणी जायचं. आज पाणी होतं म्हणून धुवून घेतलं. मग आपण आज इकडं पण पाणी आलं ना, इकडं पण, म्हणजे दोन्हीकडं पण पाणी आलं आहे. आता ब्लँकेट धुतले, आता रात्री फॅन खाली टाकायला लागेल आणि उद्या जर ऊन पडलं तर उन्हात ठेवावं लागेल, असं होतं. आणि पहिला जो पाऊस पडतो ना, तो मातीचा सुगंध असतो ना, तो एकदम असं वाटतं टपकन गिळावा. मला तर असंच वाटतं, नेमकं इथं अडकल्यासारखं होतं असं तो वास घेतल्यावर. बघा इथं दूध भात ठेवले. दूध भात नको त्याला, कांदे पोहे पाहिजे. द्या त्याला दूध भात द्या. ते नको, ठेवा ठेवा. हा, दूध भात द्या. खा दूध भात खा खा. आकर आकर. आ.
बघा.
नको बोलतो, तेच पाहिजे बोलतो.
हे,
ते दे. काय पाहिजे?
बघ, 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 ये.
नाही, दूध भात खा का?
तो हा खा, हा खा, हा आदेव, आदेव.
तो खा, तो खा, हा दूध भात खा. हा खा, हा खा. नाही नाही.
नाही नाही.
त्याला कांदे पोहे पाहिजेत. दूध भात नको, दूध भात नको, नको दूध भात.
नको बघ.
आवडत नाही. अगं बाई. ए, पोहे पाहिजे, पोहे पाहिजे, पोहे पाहिजे, पोहे पाहिजे.
पाहिजे.
नाही.
हे पाहिजे. नको नको नको. नाही, आदर, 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 आदर.
खातोय, खातोय.
ब, ब,
हे बघ, ते दिलं तर मारेल बोलतोय.
ब, ब. आ काय? हा. किती आवाज आहे.
नखरे. त्याला पण पाहिजे चांगला. आज बनवणार आहे आई सोयाबीनची भाजी त्यांच्या पद्धतीने. आता मी भिजत ठेवते, जरा कोमट पाणी करते आणि त्या सोयाबीन टाकून ठेवते. पाणी थोडंसं कोमट केलं, त्यांच्यापुरतंच घेते थोडंसं.
एवढी?
बास का?
नको एवढी.
ते बास होईल बोलतात. आता ते थोडंसं सॉफ्ट झाल्यानंतर ते कापायचं, नंतर ते बनवते त्यांच्या पद्धतीने. सोयाबीनची भाजी करतात. सगळं टाकलं त्यांनी, कांदा, टोमॅटो, फोडणी दिली. आता काय आलं लसणाची ना. आता गाड्याचा हळद पावडर
टाकते.
धणे पावडर,
गरम मसाला.
काही गरम मसाला लागला ना.
तिखट मसाला आणते हा घ्या.
दोन्ही पण एकच आहेत.
किती लागते?
तिखट आणि कलरचं आहे.
कलर कलर कोणता आहे?
1.5 चमचा टाका. तोच एकच आहे.
हा. बस ते.
तिखट होईल, जास्त तिखट होईल. त्यात टाकायचं वाटण, कांदा खोबऱ्याचं वाटण आहे. आता सगळं एकत्र करायचं. हे बघा, असं मस्त फ्राय केले. आता याच्यात टाकायचं आहे सोयाबीन. सोयाबीनचे एका सोयाबीनचे 4 तुकडे केले आणि ते मस्त त्याला फ्राय करून घेतले. ते दाखवा जमलं नाही. तेव्हा सोयाबीन मस्त मिक्स केले. त्याच्यात काय टाकणार आहे?
मीठ टाकून.
मीठ, मेन गोष्ट म्हणजे मीठ, त्याच्याशिवाय जेवणाला चव नाही. चवीनुसार मीठ. करायचं मिक्स.
आता याच्यात टाकायचं पाणी. पाणी टाकले आता. आता ठेवूया झाकण आणि हे दुसरीकडे ठेवले भात. आणि हे बघा यांचं काय चाललंय. ही तीर्थ आहे, अथांच्या काकाची मुलगी. हाय कर, हाय हाय करा, हाय आता हाय कर आदू, हाय कर आदू. आणि आदूची मस्ती, आदू बघ कसं ढकलतोय. आदू बघा, आदू बघा, काय नखरे बघा त्याचा. बघा आदूची मस्ती बघा, आदू असं उड्या मारतोय बघा. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा विसरू नका. परत भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये ज्याचं नाव आहे आमचं सगळं मस्त चाललंय. तोपर्यंत बाय बाय.
बाय. बाय.